माझ्या आयुष्यातली 3 वर्ष, 2018ला बाबांचं जाणं, 2019ला माझा डिवोर्स आणि 2020ला माझ्या आईचं जाणं. 3 वर्ष इतकी त्रासदायक होती की त्या दरम्यान आपल्यातल्या पण काही लोकांचं असं होतं की, म्हणजे माझ्या डिवोर्सची गोष्ट कळल्यानंतर तर बऱ्याच लोकांचं असं होतं, काही लागलं तर आम्ही आहोत. आणि मला झालं की मला नाही काही लागणार आहे,
हां.
मला काहीही लागणार नाही आहे, नाही लागलात तरी तुम्ही नको आहात मला, मी बघेन माझं काय ते.
या.
त्याच्यामुळे मला त्रास झाला. पण मला एक माहीत होतं की काय आहे, आता एक तर नाव आहे, म्हणजे आपण बघतो ना सोशल मीडियावर, आत्ता जर मी एक फोटो टाकला ना की मी कुठेतरी चालले की त्याची बातमी होते. मला असं झालं की माझा जर काही प्रॉब्लेम आहेत किंवा मला जर काही डिस्टर्बन्स आहे, तो जो मी टाकला त्याची बातमी होणार, मग त्याच्यात चर्चा होणार. आणि आत्ता या घडीला माझ्यासाठी मी आन्सरेबल माझ्या आईवडिलांना होते. आता मी आन्सरेबल Sanjay Mone Sukanya Mone नाही, कारण मी माझे आईवडील मानते मी त्यांना. आणि तिसरी एक व्यक्ती माझ्या आयुष्यातली आहे, माझा मुलगा.
मुलगा.
कारण ऐकीव गोष्टींवरती किती विश्वास ठेवायचा ना.
खरंय.
त्याच्यामुळे जोपर्यंत माझ्याकडनं त्याला कुठल्या गोष्टी कळत नाही आहेत, त्याला लहान असल्या कारणाने कोणी त्याला काही सांगू शकतं.
बरोबर आहे.
उद्या समजा मी डिप्रेशनमुळे मी काही करून घेतलं तर ते त्याच्यापर्यंत जाताना काय जाणार आहे, बघितलं झेपत्र काही नव्हतं, उगाचच केलं. मग आज तो जो मला मानतोय की एक ॲक्टर म्हणून एक काहीतरी स्वतःच्या पायावर आई उभी आहे किंवा आईने घर घेतलंय, आई काहीतरी करतीये, ते जे आईचं आहे त्याची जी इमेज आहे, तो माझ्यासोबत नाही राहत, त्याची कस्टडी माझ्याकडे नाही आहे.
तो तुझ्यासोबत नाही राहत ना?
परत कारण तेच, मी कलाकार आहे, माझ्या फिक्स ड्युटी वेळा नाहीत, फिक्स इन्कम नाही, त्याच्यामुळे मग त्याचं सगळं कसं करायचं.
इन्कम नाही.
आणि माझं एक होतं की मी शूटिंगसाठी पैसे कमवायला किंवा त्याला काहीतरी भक्कम आयुष्य द्यायला बाहेर पडायचं, त्याला मी पाळणाघरात ठेवायचं किंवा कोणतरी बाई सांभाळायला ठेवायची.
पाळणार.
त्याच्यापेक्षा तो त्याच्या आजी आजोबांकडे आहे, चांगले संस्कार होत आहेत, ते त्याच्यावर लक्ष देत आहेत. कम्पॅरेटिव्हली 1 versus 3 असं जर होत असेल तर तो त्यांच्याकडे राहा.
तर का नाही? करेक्ट डिसिजन आहे.
आणि फायनान्शियली ते लोक खूप स्ट्रॉंग आहेत, म्हणजे आज तो जे मागेल तर त्याला ते मिळतंय, त्याला त्या हव्या त्या क्षेत्रात करिअर करता येतंय. असं नाही की मी ते त्याला ते देऊ शकत नाही आहे, पण मला लिमिटेशन्स येतात ना, माझं काही फिक्स नसल्या कारणाने, माझ्या गोष्टींमध्ये असल्या कारणाने. म्हणजे आज जर असं होतं ना की आम्ही भेटल्यानंतर माझ्या बाबतीत त्याचं एक आहे की आई मला हे हवं होतं, घेऊ शकतो का आपण, हे त्याला मी ठेवलं की मला विचार, आई मला घेईल, आईलाही गृहीत धरायचं नाही. त्याच्यामुळे त्याला मी सिक्युअर करू शकले. आणि ह्याच्यासाठी मी सगळ्यात जास्त आभार मानेन सुकन्या मोनेंचे.
हं, हं.
हा डिसिजन खूप त्रासदायक होता माझ्यासाठी की मुलाची कस्टडी न घेणं, त्याला सोडणं मला कळत नव्हतं.
खरंय.
तर मला तेव्हा सुकन्याताई असं म्हणाल्या की अगं तुझं पण म्हणणं बरोबर आहे ना की तू त्याला वेळच देऊ शकणार नाहीयेस, तू त्याच्यावर संस्कार करू शकणार नाहीयेस, त्याच्याबरोबर तू तुझ्या ताकद नाहीये, तू ते इतर सिंगल मदर करत असतील ते, पण हां, पैशाचं सोंग आणता येत नाहीये.
आणि पैशांचा सोंग आणता येत नाही अनेकदा.
इतर सिंगल मदर करत असतील, पण कदाचित माझ्यात ते नसेल की मला त्याला ते देता येत नसेल किंवा मला तो मुळात आपल्या फील्डमुळे वेळ देता जर मला येत नसेल. बरं, तुला म्हटलं तसं पैशांचं सोंग आणता येत नाही आणि मी अशी पण अभिनेत्री नाही आहे ना की मला एका एपिसोडचे आणि एका याचे एवढे पैसे मिळत आहेत की आज मी येणार नाही हां, मी ह्या तारखाच काम करेन, ह्या तारखा, ही अजून तरी वेळ माझी आलेली नाही आहे की मी महिन्यातले 10 दिवस काम करेन, 20 दिवस मला नाही करता येणार, मला मुलाला बघायचं आहे, हे नाही आहे माझ्याकडे.
हो, खूप मिळतायत. हां. बरोबर.
मला उद्या बोलवलं तर जावं लागणार. मग अशा वेळी मग त्याची हेळसांड करून माझ्या शूटिंग लोकेशननुसार शहरं बदलणार, त्याच्या शाळा, त्याची मित्रमंडळी बदलणार, त्याच्यापेक्षा तो एका सिक्युअर ठिकाणी आहे. सुट्टीच्या दिवशी आमच्या दोघांची कॉमन सुट्टी असेल, त्याला वाटलं की मला भेटायचं किंवा मला वाटलं त्याला भेटायचं आहे तर आम्ही भेटू शकतोय, वेळ देऊ शकत असेल तर मग का, म्हणून मी त्याची कस्टडी घेतली नाही.
बरोबर.
तेव्हा सुकन्या ते म्हणाली फार फार तर काय होईल, लोकं म्हणतील किती वाईट आई आहे, म्हणू दे ना, तुला माहिती आहेस ना तू काय आहेस, ते विषय संपला.
खरंय, खरंय.
त्याच्यामुळे ती दोन माणसं सगळंच आहेत माझ्यासाठी.